devendrafadnavis हे काम न करता नुसत्या थापा मारतात, त्यांचं काम फक्त कागदावरच असतं अशी टीका pranitishinde यांनी केलेली आहे. सोलापूर लोकसभेच्या प्रचारादरम्यान अक्कलकोटमध्ये त्यांनी हे विधान केलंय. सोलापुरामध्ये pranitishinde विरुद्ध भाजपच्या राम सातपुते अशी थेट लढत होणार आहे. तर pranitishinde यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे. देवेंद्र फडणवीस हे नुसत्या थापा मारतात, त्यांचं काम फक्त कागदावरच आहे अशी टीका त्यांनी केलेली आहे. सोलापूर लोकसभेच्या प्रचारादरम्यान अक्कलकोटमध्ये बोलताना त्यांनी हे विधान केलंय.
28 गावाचा त्यांनी लढा दिला आणि पाणीचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला. अजूनही तो प्रश्न या ठिकाणी सुटला नाहीये. फक्त आश्वासनवर आश्वासन. आणि ते म्हणाले प्रत्येक वेळेस आम्ही हे करू, आम्ही ते करू, फक्त कागदावर असतं, अंमलबजावणी त्याची होत नाही. कालपर्यंत ते देवेंद्र फडणवीसजी तर थापाच मारतायत, फसवणीसच आहेत ते. एवढं म्हणजे मी करतो करतो आणि काय.